नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. खूप लोक म्हणतात की इंग्लिश समजतं पण बोलता येत नाही, वाचता येतं पण बोलता येत नाही. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे इंग्लिश बोलण्याची सोप्या टिप्स आणि ट्रिक्स. तर आजच्या या व्हिडिओत तुम्ही स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे इंग्रजी बोलण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स. तर ग्रॅमरची भीती मनातून काढून टाका. हा व्हिडिओ बिगिनर्ससाठी आहे. ज्यांना इंग्लिश बोलता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना इंग्रजी बोलायची असेल तेही इंग्रजी बोलू शकतील. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिली टीप आहे थिंक इन इंग्लिश, म्हणजे इंग्लिशमध्ये विचार करा. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे? सर्वात आधी आपण मराठीमध्ये विचार करतो आणि त्यानंतर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो. ही चूक आपल्याला करायची नाही आहे. त्यामुळे इंग्लिश बोलताना गॅप येतो. जसे की इथे उदाहरण आहे, मला पाणी प्यायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण मला म्हणजे आय, पाणी म्हणजे वॉटर आणि प्यायचं आहे म्हणजे वॉन्ट टू ड्रिंक असा विचार करतो. त्यामुळे एखादं वाक्य बोलताना भरपूर वेळ लागतो. तर ही सवय बंद करा. सिम्पल इंग्लिशमध्ये विचार करा, जसे की I want water, I am thirsty. I want water म्हणजे मला पाणी हवं आहे. I am thirsty म्हणजे मला तहान लागलेली आहे. तसेच दररोज आजूबाजूच्या वस्तू बघून लहान लहान सेंटेन्स बनवा आणि ते इंग्लिशमध्ये बोला. जसे की फॅन चालू आहे, fan is on. दरवाजा उघडा आहे, the door is open. Mobile इथे आहे, the mobile is here. अशी आजूबाजूची वस्तू बघून लहान लहान सेंटेन्स बनवा आणि ते इंग्लिशमध्ये बोला. तसेच मी आतापर्यंत simple present tense, simple past tense, simple future tense, simple present continuous tense, simple past continuous tense, simple future continuous tense शिकवले आहेत. जसे की मी जातो, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये I go, simple past टेन्समध्ये मी गेलो, I went, simple future टेन्समध्ये मी जाईल, I will go, simple present continuous टेन्समध्ये मी जात आहे, I am going, simple past continuous टेन्समध्ये मी जात होतो, I was going आणि सिम्पल फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये मी जात असेल, I will be going. म्हणजेच तुम्हाला कळालं असेल की सिम्पल इंग्लिशमध्ये विचार करा. नेक्स्ट, दुसरी टीप आहे, छोटे छोटे सेंटेन्स बनवा. मी पुष्कळदा बघितलं आहे की लोक मोठी मोठी सेंटेन्स बोलण्याचा प्रयत्न करतात आणि मग ते अडकतात. म्हणून तुम्ही बिगिनर आहात तर सुरुवातीला लहान लहान सेंटेन्स बनवा, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास वाढेल. जसे की इथे काही उदाहरणं सांगितली आहेत. मी ऑफिसमध्ये काम करते. I work in an office. जर तुम्ही बँकेत काम करत असाल, I work in a bank. जर तुम्ही शाळेत काम करत असाल, I work in a school. Next, I like tea. मला चहा आवडतो. जर तुम्हाला कॉफी आवडत असेल तर I like coffee. जर तुम्हाला पोहे आवडत असतील तर I like poha. जर तुम्हाला इडली सांबार आवडत असेल तर I like idli sambar. Next आहे, I am learning English, म्हणजे मी इंग्रजी शिकत आहे. जर तुम्ही मराठी शिकत असाल तर I am learning Marathi. जर तुम्हाला म्हणायचं असेल मी स्पॅनिश शिकत आहे, I am learning Spanish. Next आहे, I live in Mumbai, म्हणजे मी मुंबईमध्ये राहतो. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर I live in Pune. जर तुम्ही दिल्लीमध्ये राहत असाल तर I live in Delhi. तर हीच वाक्य वापरून मी वेगवेगळे सेंटेन्स लहान लहान बनवली. तर अशा प्रकारची छोटी छोटी वाक्य तुम्ही बनवा. त्यासाठी तुमच्याकडे पुरेसा शब्दभंडार असणे आवश्यक आहे, म्हणून स्पेलिंग येणे आवश्यक आहे. त्यासाठी रोज 10 तरी कमीत कमी 10 स्पेलिंग तरी पाठांतर करा. त्यासाठी एखादी डिक्शनरी विकत घ्या आणि त्यातून रोज 10 स्पेलिंग तरी पाठांतर करा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी बोलणे अधिक सोपे जाईल. तर टिप्स नंबर 2, मोठी सेंटेन्स नको तर क्लिअर सेंटेन्स बोला. आता tip number 3, daily use English sentences. रोज वापरातील इंग्रजी वाक्य. जर इंग्रजी शिकायची असेल तर डेली यूज इंग्लिश सेंटेन्स खूप महत्त्वाचे आहेत. मी यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते जाऊन बघा. तसेच पुढेही बनवेल. जसे की आपण घरात असतो तेव्हा आपण भरपूर वाक्य मराठीत बोलतो, तेच वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. जसे की दरवाजा उघड, open the door. Light बंद कर, switch off the light. मी व्यस्त आहे, I am busy. आणि जर आपण बाहेर असतो तर आपण दुकानदाराला विचारतो की हे कितीला आहे, तेव्हा how much is this. जर कोणाला गरज मागायची असेल, I need help. जर कोणाला म्हणायचं असेल कृपया इथे थांब, please wait. अशा प्रकारची दैनंदिन वाक्य बोलण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. रोज कमीत कमी 5 सेंटेन्स तरी बोला आणि दिवसभर त्या सेंटेन्सची तुम्ही प्रॅक्टिस करा. डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेसवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघा आणि प्रॅक्टिस करा.
टीप नंबर 4 आहे स्पीक अलाउड, म्हणजे मोठ्याने बोला. जर मनातल्या मनात इंग्लिशमध्ये इंग्लिश बोलून काही उपयोग नाही, मोठ्या आवाजात इंग्रजी बोलणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी बेस्ट मेथड आहे मिरर प्रॅक्टिस. आरशासमोर उभे राहा आणि स्वतःविषयी इंग्रजीत इंट्रोडक्शन द्या. जसे की my name is XYZ, म्हणजे तुमचं जे नाव असेल ते तिथे टाका, XYZ इथे. I am from, जर तुम्ही मुंबईमधून असाल तर I am from Mumbai, दिल्लीमधून असाल I am from Delhi, जर तुम्ही पुण्यावरून असाल I am from Pune, जर महाराष्ट्रातून असाल तर I am from Maharashtra. तसेच I am learning English, me English शिकत आहे. अशा प्रकारची कमीत कमी रोज 5 वाक्य तरी आरशासमोर जाऊन प्रॅक्टिस करा. पाचवी टिप्स आहे की मिस्टेकची भीती काढा. तर मनातून मिस्टेकची भीती काढून टाका. जर आपण नवीन नवीन इंग्लिश बोलतो तर मिस्टेक तर होणारच. मिस्टेक म्हणजे फेलर नाही, मिस्टेक म्हणजे लर्निंग आहे. आपण कॉमन मिस्टेक इंग्रजी बोलताना नवीन नवीन करतो. जसं की इथे एक्झाम्पल दिलं आहे, मला इंग्रजी येते. I am knowing English हे म्हणणं चुकीचं आहे, तर I know English हे बरोबर आहे. नेहमी एक लाईन तुम्ही लक्षात ठेवा की परफेक्ट इंग्लिश नाही तर क्लिअर इंग्लिश बोला, तेव्हा तुमची इंग्लिश नक्की सुधारेल. आणि शेवटची टीप नंबर 6 आहे listen and repeat method. English ऐका आणि बोला, म्हणजेच सिम्पल इंग्लिश व्हिडिओ बघा, ज्यामध्ये सिम्पल सेंटेन्स असतील असे इंग्लिश व्हिडिओ बघा. स्लो इंग्लिश स्टोरीज ऐका, म्हणजेच इंग्लिश स्टोरीज ऐका. मी प्रत्येक काळानुसार इंग्लिश स्टोरीजवर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, तर ते बघा आणि ऐका. जर इंग्लिश स्टोरीमधून इंग्रजी शिकायची असेल तर त्यासाठी एक सोपी मेथड मी तुम्हाला सांगते. एक सेंटेन्स ऐका, व्हिडिओ पॉज करा आणि तेच सेंटेन्स मोठ्याने 3 वेळा रिपीट करा. नंतर दुसरं सेंटेन्स ऐका, व्हिडिओ पॉज करा आणि तेच सेंटेन्स मोठ्याने 3 वेळा रिपीट करा. अशा केल्याने तुम्हाला इंग्रजी बोलणे अधिक सोपे जाईल. तर हे ऐकून तुम्हाला कळालंच असेल इंग्लिश बोलणे इतकं अवघड नाही आहे, पण रोज थोडं थोडं इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करा आणि आजपासूनच इंग्लिश बोलण्याची सवय लावा. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये लिहा I will speak English.
तसेच तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली सर्कल्समध्ये, रिलेटिव्सला शेअर करा, जेणेकरून त्यांना इंग्रजी शिकायची असेल तर तेही इंग्रजी शिकू शकतील. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकतोच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण next video. Thank you so much.